नमस्कार हा नवनाथ रामकृष्ण मुळवी फोणे गोय महाराष्ट्र काव्य रत्न पुरस्कार दोन हजार चोवीसाखात माझी कोकणी स्वरचित बर कविता सादर करता कवितेचे नाव असा गोयकारपण कितले उरला गोय आमचे मणकुले सोबीत भरिल्ले जय गोयकारपण निर्मिल् मना मनात रुजलेले किना किनात वाढिल्ले हय इतके पण उरला जाव तो हिंदू वा क्रिस्तांव बाकी असा आस्पव कोणाकडेनुच ना दुजो भाव एकवटन रावता ना दुभाव इतके इतकं पण उरला शिमग्याची शेबय आणि मांड मनोपाची आसा बरी जाण चौथीची घुमटा आसा प्रमाण जागोर फेस्ता आणि हेर सण हय इतके पण उरला टाळकिळो आळू आणि भाजी पावसा दिसांनी तळिल्ली भजी गिमा दिसांनी भाजिल् काजी भायले लोक सुद्धा म्हणटा वा, वा जी हा इतके गोयकारपण उरला सुंगटा हुमण आणि तळिल्लो बांगडो वासानूच घोटपाक जाता आवडो धादोशी जाता खावपी रोखडो घालून घेतला आम्ही पायडो गोयकारपण उरला भजन आरत्यो देवळांनी मीस आणि शर्मा इगर्जींनी शेतकार भाव नागरता शेतांनी दर्याक मनैलो रापणकरांनी मळ्याच्या मळे फुलल्या भाज्यांनी हय इतकं गोयकारपण उरला इतकं गोयकारपण उरला धन्यवाद ही माझी कविता जर आवडली त्याला मुजरत तिका लाईक करा आणि शेअर करा तेच आमचे भवितव्य अवलंबून असा या पुरस्कारा खातीर तुमचं सांगत मेटलो अशी आशा हो दवरता धन्यवाद